चॅनलवर दिली जाणार आहे. ताईनो दादांनो, अजिबात काळजी करू नका. लाडकी बहीण योजनेचा जो तिसरा हप्ता आहे, मुख्यमंत्र्यांची मोठी अपडेट आहे. अर्थमंत्र्यांनी आताच स्पष्ट केलंय, विधीचं जे आहे निधीचं हस्तांतर करण्यासाठी जी सही अर्थमंत्र्याची आवश्यक होती ती त्या निधीवर झालेली आहे. त्याच्यामुळे तुमचे पैसे आता पटकन दिशी येणार आहे. इन्स्टॉलमेंट लाडकी बहीण योजना महाराष्ट्र राज्यातील महिलांच्या कल्याणकारी कल्याणासाठी आणि सक्षमीकरणासाठी राज्य सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेचा सध्या राज्यभर चर्चेचे वातावरण निर्माण केले. या योजनेचा तिसरा हप्ता कधी जमा होणार याबद्दल सर्वसामान्य नागरिकांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात उत्सुकता होती आणि याच्याच परिस्थितीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा स्पष्ट केले, या योजनेवर महत्त्वपूर्ण माहिती दिली. त्यामुळे अनेकाच्या प्रश्नाचे उत्तरे सुद्धा या ठिकाणी मिळाले. योजनेचा जो तिसरा हप्ता आहे आणि पुढील आर्थिक नियोजन सुद्धा सरकारने केलेलं आहे, त्याच्यामुळे योजना सुद्धा बंद होणार नाही. तुम्हाला तीन महिन्याचेच पैसे मिळणार नाही, तर पैसे कंटिन्यू योजना चालू राहणार आहे, बंद अजिबात होणार नाही. बुलढाणा येथे झालेला जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमात बोलताना सुद्धा फडणवीस यांनी स्पष्ट केलं की लाडकी बहीण योजना जो तिसरा तुम्हाला हप्ता आहे तर लवकर लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. त्यांनी या योजनेच्या अंमलबजावणीत कोणतीही अडचण नसल्याचे सांगितले. त्याच्यामुळे लाभार्थ्यांच्या मनातील जे काही शंका आहे त्या दूर झाल्या. आणि आत्ताचं माननीय अर्थमंत्री अजित पवार दादा अजितदादा पवार यांचं स्पष्टीकरण आहे की जो विधी निधी आहे चार हजार सहाशे कोटी रुपये त्याच्यावर सही झालेली आहे. म्हणजे विशेष उपमुख्यमंत्र्यांनी जे मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत या ही जी ला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे त्याच्या निधीची तुर्तता केलेली, पूर्तता केलेली पुरेसा आहे. त्याच्यामुळे काळजी करायची गरज नाही की तीन महिनेच हा योजना चालणार आहे, योजना कंटिन्यू चालू राहणार आहे. कोणाचे फॉर्म भरायचे राहिले असेल तर पटकन दिवशी फॉर्म भरून घ्या, कारण याचा अर्थ पुढील दोन वर्षापर्यंत तरी या योजनेला कोणत्याही प्रकारची आर्थिक जी अडचण आहे ती अडचण नसणार आहे बघा. त्याच्यामुळे लक्षात असू द्या, ज्या भगिनीला एक रुपया मिळाला नाही त्या ताईंना चार हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे. ज्यांना तीन हजार मिळाले त्यांना पंधराशे आणि जे नवीन फॉर्म भरतायत त्यांना सुद्धा पंधराशे रुपयेच मिळणार आहे. तुमचं फॉर्म अजूनही भरायचा राहिला असेल तर स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं घाई गडबडी करू नका, काळजी करू नका, सर्वांना पैसे येतील. फक्त तुमचं आधार सीडिंग जे आहे ते आधार सीडिंग करणं अत्यंत गरजेचं आहे. जर तुम्ही आधार सीडिंग नाही केलं ताईंनो तर तुम्हाला पैसे येणार नाही. त्याच्यामुळे लक्षात असू द्या, पुढचा महिना हा घातक म्हणजे आचारसंहिताचा आहे आणि एकदा आचारसंहिता लागली तर सरकारी कामे कोणतीच करता येत नाही, कुठलीच योजना चालू होत नसते. त्याच्यामुळे लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. बघा, या प्रकारची इथं माहिती दिलेली आहे. श्री फडणवीस यांनी दिलेल्या माहितीनुसार लवकर छत्रपती संभाजीनगर किंवा राज्यातील इतर शहरामध्ये तिसऱ्या हप्त्याचे वितरण सुरू होईल. त्यामुळे लाभार्थ्यांनी काळजी करायची अजिबात गरज नाहीये. आणि आत्ताचं स्टेटमेंट जर तुम्ही पाहिलं तर न्यूज चॅनलला सुद्धा बघून घ्या. माननीय अजितदादा पवारांनी सुद्धा या ठिकाणी म्हटलंय की जो निधी आहे त्या निधीचा आम्ही वितरण करणार आहोत, त्याच्यावर सही झालेली आहे, अर्थमंत्री सही झाली, याचा अर्थ ते पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. लाडकी बहीण योजनेचा पाहिला असेल तुम्ही पहिला आणि दुसऱ्या हप्त्यामध्ये आतापर्यंत एक कोटी साठ लाख महिला आहेत, त्या महिलांच्या खात्यामध्ये सरकारने तीन हजार रुपये पाठवले प्रत्येकाच्या खात्यामध्ये एक कोटी साठ लाख महिलांच्या जमा सुद्धा झाले, त्यांना मिळाले सुद्धा. आणि या एक कोटी साठ लाख महिलांमध्ये अजूनही काही महिला आठ ते नऊ लाख अशा आहेत ज्यांचं आधार सीडिंग नव्हतं, ज्यांचं जुनं आधार सीडिंग होतं, त्या बँकेवाल्यांनी त्यांचे पैसे कट केलेले आहेत. याच्यामध्ये अनेक महिला आहेत. त्याच्यामुळे तुमचेसुद्धा जर पैसे बँकेने कट केले असतील तर ताईनो दादानो उद्या पटकन दिवशी जा पोस्टामध्ये आणि पोस्टाचं अकाउंट खोला, जेणेकरून एका दिवसात तुमचं आधार सीडिंग होऊन जाईल. आणि बँकावाल्या मिनिमम बॅलन्सच्या नावाखाली हा घोटाळा करायलेत आणि पैसे त्या ठिकाणी महिलांचे कापायलेत, तर ते सुद्धा ज्या ज्या महिलांचे पैसे कमी केले बँकेने, सरकार आर बी आयकडे पत्रव्यवहार केला, ते सुद्धा लवकर बँकेवर तुमच्या खात्यामध्ये जमा कर. ही संख्या लक्षणीय असून या योजनेचा लाभ मोठ्या प्रमाणावर महिलांपर्यंत पोहोचत असल्याचे दिसून येते. यापुढे सरकारचं लक्ष हे आणखी दोन कोटी खात्यामध्ये पैसे जमा करण्याचं आहे. त्याच्यामुळे तरतूद खूप मोठ्या प्रमाणात आहे, सरकारकडे पैसे सुद्धा आहे, त्याच्यामुळे काळजी अजिबात करायची नाहीये. दोन कोटी प्लस महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. ताईनो दादानो, आता जर पाहिलं असेल तुम्ही, आत्ता पाहिलं इथं बघा एक कोटी साठ लाख ज्या महिला आहेत, एक कोटी साठ लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. किती? एक कोटी साठ लाख महिला आहेत. आणि त्याच्यानंतर आता नव्याने साधारणतः एक एकोणसाठ लाख महिला आहेत ज्या नव्याने ज्यांचे फॉर्म पात्र झालेले आहेत किंवा ऑलरेडी पात्र होते पण सरकारने पैसे पाठवले नाही. म्हणजे साधारणतः दोन कोटी एक वीस लाखापर्यंत ज्या महिला आहेत, दोन पॉईंट वीस कोटी महिला, एवढ्या महिलांना सरकारनं पैसे पाठवले ताईनो दादानो. त्याच्यामुळे टप्प्याटप्प्याने हे पैसे येणार आहेत, जिल्ह्यानुसार तुमचे पैसे येणार आहेत. आणि पैसे आल्यानंतर त्या ठिकाणी कमेंट करा आणि त्याचबरोबर आपला जो व्हॉट्सअपचा नंबर आहे या व्हॉट्सअपच्या नंबरला स्क्रीनशॉट पाठवा. आवडल्यास सर्वजण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला ताईनो दादांनो अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. काळजी करू नका, हे जे पैसे आहेत तुमच्या खात्यामध्ये उद्या पाच वाजेपर्यंत येणार आहेत. निधीचं हस्तांतरण झालेलं आहे, जे अधिकृत अर्थमंत्री सही सुद्धा त्या ठिकाणी झालेली.